हा तर सज्जनो, आजच्या निरूपणाला अगदी सारांश असा, मी म्हणजे काय? What is I? The content of I is I. म्हणजे आयचा जो कंटेंट आहे त्यालाच आय म्हणतात. आता आयचा कंटेंट मी आणि त्याच्या भोवती असणारा सर्व पसारा. तेव्हा मीचा संपूर्ण पसारा मी सकट नष्ट होतो. तेव्हा आता जो कंटेनर म्हणजे आय नावाचा डबा आहे ज्याच्यात आय ठेवलेला आहे तो आयलेस आय उरला. म्हणजे खोबऱ्याचा डबा आहे, त्यातलं खोबरं गेलं, फक्त त्याला खोबऱ्याचा डबा म्हणतात, पण खोबरं गेलं आणि डबा कोरा झाला. तसा आय हा एक कंटेनर आहे आणि आय मधला कंटेंट सुद्धा आयच आहे. म्हणून आय या कंटेनर मधला आय हा कंटेंट मी सकट गेला की कंटेनर म्हणून आय राहिला, म्हणजे दिसायला तुकाराम राहिला, परंतु तुकाराम म्हणून लोकांना जे पूर्वी माहीत होतं, जाणत होते, ते सर्व गेलं. म्हणून तुकाराम म्हणतो जैसा दिसे तैसा नसे, तुम्हाला मी जसा दिसतो तसा नाही, आता मी पूर्णपणे वेगळा आहे. म्हणजे माझ्यातील मी आणि त्याचा संपूर्ण पसारा गेला आहे. मी माझे भ्रांती ओझे असं जे म्हणतात ते गेलं आहे. आणि भ्रांतीच ओझ गेल्यानंतर या मी मध्ये जी क्रांती होते त्यालाच म्हणतात मी गेल्यानंतर त्याचे येणे, आय गेल्यानंतर तत्चा प्रवेश होणे, यालाच म्हणायचं स्वपन. आपण जनरली स्वप्नात असतो, म्हणजे मी माझं मी माझं मी माझं अशा भ्रमात आपण जगत असतो आणि हे स्वप्न असतं. आणि जो ड्रीमी माणूस असतो तो झिंगल्यासारखा पेंगुळ्यासारखा जीवनात असतो. तसं आपलं जीवन स्वप्नातलं आहे. पण हे जे स्वप्न गेल्यानंतर आपलं खरं खरं जे स्वपन आत्मतत्व आहे ते आपणाला कळतं. म्हणून स्वप्न जाऊन स्वपनाला प्राप्त होणं, आयडेंटिटी आयडेंटिटी जाऊन इन्फिनिट बनणं, हे या संपूर्ण निरूपणाचं महत्व आहे. आणि आयडेंटिटी जाणं म्हणजे अज्ञात होणं, आयडेंटिटी जाणं म्हणजे मी अज्ञात झाला आणि तो आला. लक्षात घ्या, स्वप्न मावळणं म्हणजे भ्रामक, व्यर्थ, पेंगुळलेपण, भरकटलेपण गेलं आणि शुद्ध स्वपन म्हणजे शुद्ध स्वरूप प्राप्त झालं असा याचा अर्थ आहे. आणि यासाठी प्रथम सेल्फ एक्झाईल, मी त्याच्या संपूर्ण परिवारासह अज्ञातवासात जाऊन तो पूर्णपणे अज्ञात होतो, तेव्हा त्या अशा अज्ञात झालेल्या मीला, ज्याच्यातील मी आणि त्याचा परिवार गेला, त्याला त्या अज्ञाताचं वैभव म्हणजे स्वरूप, आत्मरूप प्राप्त होतं. आणि ते तो नंतर इतरांना देण्यासाठी तुका म्हणे आता उरलो उपकारापुरता, असा तो नंतर आत्मज्ञानी माणूस केवळ लोकांना हे तत्व दाखवण्यासाठी उपकारक वृत्तीने, कारक पद्धतीने, म्हणजे सहजपणे यदृच्छेने त्याच्याद्वारे ते लोकांना देण्यासाठी जगत असतो. हे संपूर्ण लक्षात घ्यावं आणि अशा पद्धतीने आपलं जगणं इथून पुढे कारक उपकारक असावं आणि शुद्ध आत्मज्ञान प्राप्तीनंतर खऱ्या अर्थाने आपण तुकारामासारखे तुका म्हणे आता उरलो उपकारापुरता व्हावं, हीच या संपूर्ण ब्रह्मचिंतनामागची प्रेरणा आणि तळमळ आहे. अस्तु.